आजचा हा जो कार्यक्रम आयोजित करण्याची जी संकल्पना होती, आम्ही माननीय मंत्री साहेबांना हे लक्षात आणून दिलं की या MiraBhayandar शहरामध्ये ज्या काही जुन्या बिल्डिंग आहेत किंवा नवीन इमारती आहेत त्यांचा कन्व्हिन्स करताना, त्याचबरोबर त्यांचे Redevelopment करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या लोकांना त्या संदर्भातलं योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे भरपूर त्यामध्ये आपल्या सर्वांना एक शंका उपस्थित झालेली, भरपूर वर्ष प्रयत्न करून देखील आपलं कन्व्हिन्स होत नाही किंवा आपले Redevelopment ची प्रक्रिया पूर्ण होत नाही. तर अशा प्रकारचं एक हे निव्वळ फक्त MargdarshanShibir न होता या शिबिरामधून आपल्याला सगळ्यांना एक आश्वासक असं काम बघायला मिळेल अशा प्रकारचा कॅम्प आपण आज आयोजित करूया, अशा प्रकारची संकल्पना होती. आणि माननीय मंत्री महोदय माननीय PratapSarnaik साहेब यांनी ती उचलून धरली आणि लगेचच अशा प्रकारचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण उपस्थित या ठिकाणी झालेले आहात, तुमचं खरोखर या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज या मार्गदर्शनपर शिबिर जरी त्याला नाव असलं तरी पण या ठिकाणी सर्व डेस्क उपलब्ध आहेत. या डेस्कवर आज तुमचे कुठलेही प्रस्ताव असतील त्याबाबतचे, समजा कन्व्हेन्सच्या बाबतीतले प्रस्ताव असतील किंवा एखादा सात बारा उतारा फेरफारचे प्रस्ताव असतील तर आज या ठिकाणी ते स्क्रुटिनी करून सबमिशन होण्याचं देखील काम इथे होणार आहे. किंवा ज्या इमारतींचे प्रस्ताव पूर्वी दाखल आहेत पण त्यांना अजूनपर्यंत तशा प्रकारचे आदेश झालेले नाहीत, तर त्या प्रकारचे आदेश सुद्धा या शिबिरामध्ये इथेच होणार आहेत. असं सरनाईक साहेबांनी अशा प्रकारचा कॅम्प म्हणजे इथून तुम्ही जाताना काही ना काही नक्कीच घेऊन जा. ज्यांचे प्रस्ताव अपूर्ण असतील त्याबद्दल तुम्हाला त्याची माहिती दिली जाईल की अशा प्रकारे तुम्ही परिपूर्ण प्रस्ताव सादर करा आणि तो त्यांनी कालबद्ध कार्यक्रम आता ते जाहीर करतील. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या जिल्हाधिकारी माननीय श्री श्रीकृष्ण पांचाळ साहेब, त्या त्याचबरोबर आपले MiraBhayandar महानगरपालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्माजी, त्यानंतर आपले जिल्हा उपनिबंधक किशोर मांडेजी, त्यानंतर तहसीलदार निलेश गोंड साहेब, त्यानंतर आपले डी डी आर किशन रत्नाळेजी आणि आमच्या MiraBhayandar महानगरपालिकेचे सहाय्यक संचालक नगर रचनाकार पुरुषोत्तम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या प्रत्येक या कन्व्हेन्स किंवा Redevelopment किंवा फेरफार या संबंधातलं प्रत्येक शंकेचं निरसन करण्यासाठी हे अधिकारी मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी या सर्वांचं देखील स्वागत करतो. आणखी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण या ठिकाणी जमलेलो आहोत ते आपल्या शंकेचं समाधान करण्यासाठी, आपल्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी. तर कुठलीही घाई गडबड न करता आपण आपल्याला टोकन मिळालेलं असेल, आपलं कुठल्या काउंटरला कुठल्या डेस्कला काम असेल त्या ठिकाणी आम्ही खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे. आपण शांतपणाने त्या ठिकाणी कुठलेही गोंधळ न करता आपलं काम ज्या डेस्कवर असेल त्या ठिकाणी एकत्र यायचं आहे. आणखी तुमचं इथे
एक मिनिट राजू, अरे दादा, आपल्या लोकांना सांगा खुर्च्या वाढवून घ्या ना मागच्या बाजूला, ते अजून लाईन, कारण लोक उभे आहेत बिचारे. हा, खुर्च्या जरा घ्या, थोड्याशा साईडला लावा, अजून खुर्च्या मागे पण वाढवायला सांगा, नसेल तर खालनं किंवा वरच्या हॉलमधनं घेऊन या.
धन्यवाद साहेब. आपले सर्व मान्यवरांसाठी खास करून आवर्जून सांगू इच्छितो की आपल्या MiraBhayandar परिसरामध्ये खास करून स्टेशनच्या आजूबाजूला ग्रामपंचायत काळामध्ये बिल्डिंग झालेल्या आहेत आणि आजच्या परिस्थितीत त्या सर्व धोकादायक अवस्थेत आहेत. त्यांचं पुनर्विकास करण्यासाठी म्हणून जी काही आपल्याला युडीसीपीआर मध्ये थोडाफार बदल करावा असं मागणी आहे, त्या संदर्भात देखील आपल्याकडनं खुलासा आवश्यक आहे. त्यानंतर फेरफार करण्यामध्ये अडचणी, त्याच्यामध्ये प्रत्येक सातबारा उतार्यावर वर्ग एक, वर्ग दोन अशा प्रकारचं असतं. वर्ग एक ची जागा असेल तर ते फेरफार केला जातो, पण वर्ग दोनचा फेरफार करण्यासाठी पुन्हा परमिशन घ्यावी लागते, तर ते या लोकांना माहित नसल्यामुळे ते देखील प्रस्ताव असे खूप अडकलेले आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्या सातबाऱ्यावर युएलसीचा बोजा आहे, भरपूर सातबाऱ्यांवर युएलसीचा बोजा आहे आणि त्यामुळे देखील त्यांचे फेरफार होऊ शकत नाही, अशी ही भरपूर इमारतींची या ठिकाणी समस्या आहे. त्यानंतर जी सेव्हन्टी नाईन ए हे जे प्रक्रिया आपण राबवतो Redevelopment करण्यासाठी, त्या संदर्भात देखील या ठिकाणी मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. कारण भरपूर इमारतींमध्ये एकदा सेव्हन्टी नाईन ए प्रक्रिया झाल्यानंतर सुद्धा भरपूर अडचणी उद्भवतात, त्या संदर्भातल्या त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन आवश्यक आहे. डीम कन्व्हेन्स डीम कन्व्हेन्स साठी आपण प्रस्ताव सादर करताना मला वाटतं साहेब आपण एक मार्गदर्शक सूची सगळ्या लोकांना जाहीररित्या करायला पाहिजे की अशा प्रकारचा तुमचा परिपूर्ण प्रस्ताव ह्या फॉर्मॅटमध्ये आला पाहिजे, तर तो त्याचं आम्हाला नक्कीच आम्ही सगळ्यांना त्याबद्दल माहिती देऊ की अशा प्रकारचा परिपूर्ण प्रस्ताव तुमच्याकडनं आला पाहिजे. या डीम कन्व्हेन्सच्या बाबतीमध्ये नक्कीच आपल्याला अतिशय जागरूक होणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक सोसायटीने काही ना काही खर्च करून ते डीम कन्व्हेन्सची प्रक्रिया मार्गी लावलेली आहे आणि त्याचबरोबर इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनी या बाबतीत देखील खुलासा आपल्याला आवश्यक आहे. तर या सर्व मान्यवर मंडळींना विनंती आहे की मार्गदर्शन करताना एक एक या सर्व समस्यांवर आपण मार्गदर्शन करावं आणि त्यानंतरच आपण या आपापल्या डेस्कवर जाऊन आपापलं काम आपण करू शकतो. या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं नक्कीच मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आणि तुम्हा सगळ्यांना आजच्या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आपण शांत चित्ताने आज या ठिकाणी काहीतरी नक्कीच घेऊन जाऊ अशी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.